हा आहे दिवस दुसरा, म्हणजेच भाऊबीजचा दिवस. सो सकाळी डॅडूला जायचं होतं बुवाकडे भाऊबीज सेलिब्रेशनसाठी. सो आम्ही रात्री आलो. रात्री लेट झाल्यामुळे ते दुसऱ्या दिवशी सकाळी निघणार होते. सो इराने केलं डॅडूचं औक्षण. तिला मस्त मजा येत होती. तिला असं प्लेट धरलं. ती सारखं दिव्याला बघून हात लावू नये म्हणून डॅडूने हा दिवा हातात धरला आणि असं मस्त औक्षण केलं. तिला काहीच समजत नव्हतं. मीच तिचा हात धरून धरून औक्षण केलं. पण ती खूप स्माईल देत होती आणि तिला छान वाटत होतं. आणि नंतर दिव्याने असं ओवाळलं. नंतर ती खूप खुश झाली आणि तिला डॅडूकडे जायचं पण होतं आणि ओवाळायचं पण होतं. नंतर तिला बोलली, स्वीट डॅडूला खाऊ घाल. तर ती अशी डॅडूला खाऊ घालत होती. त्यांनी खाल्लं. तर ती सारखं सारखं त्यांना बोलायची की तुम्ही खा. तिला दिलं तर तिला जास्त स्वीट आवडत नाही म्हणून तिचे एक्सप्रेशन बघा. नंतर तिला बोलली डॅडूंना खाऊ घाल, तर ती त्यांना खाऊ घालत होती, त्यांच्याकडेच बघत होती आणि ते सारखे सारखे तिला बोलायची नको. नंतर तिने तिच्या तोंडात टाकलं. नंतर बोलत होती मम्मा तू घे. मी इकडे उभी होती तर मला बोलत होती मम्मा तू घे. नंतर तिचं डॅडूचं मस्त असं आम्ही फोटो सेशन केलं आणि तिने छान रिस्पॉन्स दिला फोटो सेशनसाठी पण. आणि नंतर डॅडूने तिला गिफ्ट म्हणून चॉकलेट्स दिले, तर ती चॉकलेट्स बघून खूप खुश झाली आणि तिला जे जे बाप्पा करायला लावला डॅडूचा, तर तिने मस्त असा जे जे बाप्पा केला. पहिल्यांदा केला, परत सेकंड टाईम तिने तिच्या मनाने केला. ती तिला एखादी गोष्ट सांगितली ना ती कंप्लीट करते आणि तिला पण छान वाटलं. नंतर ते चॉकलेट्स बघून खूप खुश झाली. एवढे सारे चॉकलेट्स तिला मी जास्त बाहेरचं देत नाही, चॉकलेट्स पण देत नाही, पण थोडं थोडं लिटिल लिटिल तिने खाल्लं. त्या दिवशी त्यांनी टेस्ट दिली तर तिने खाल्लं आणि खाऊन पण ती जेव्हा तिला एखादी गोष्ट आवडते तेव्हा ती असं सांगते. नंतर डॅडूला जायचं होतं येवल्याला आणि नंतर मग त्यांना उशीर होत होता म्हणून मग ते निघाले लवकर. नंतर मग इराला रेडी केलं मस्त. मग आमचा दादा आला. मग दादाचं औक्षण. दादा खूप वेट करतो इराचं औक्षण करण्यासाठी. त्या तिघींचं म्हणजे अनुतनु टीनाचं ओवाळून झालेलं. नंतर इरासाठी थांबलेला तो. मग दादाचं औक्षण केलं. मग माऊने पकडलं होतं तिला. माऊ तिला मस्त सांगत होते असं कर तसं कर. ती मस्त करत होती, छान बसली. मग दादाने तिला मस्त छान असा सुंदर ड्रेस दिला. नंतर नेक्स्ट वेदांत म्हणजे माझ्या मामाच्या मुलीचा मुलगा, तिचा छोटा भाऊ, छोटूसा सर्वात छोटा भाऊ. नंतर ती त्याला औक्षण करायला आम्ही गेलो मामाच्या घरी. नंतर तो पण छोटा आहे, त्या तो आत्ता आहे दहा महिन्यांचा. सो त्याला आम्ही चेअरवर बसवलं होतं आणि इराला उभं धरलं होतं आणि दोघांनाही काही समजत नाही. तो पण थोडा असा क्रँकी झालेला. नंतर तो इराला बघून खूप मस्त खेळला आणि ओवाळू पण दिलं तिला. नंतर तिने चॉकलेट दिलं तर लगेच घेतलं त्याने. तो पण काही खात नाही, पण तिने स्वीट्सच्या ऐवजी त्याला चॉकलेट दिलेलं.
मग त्याने ते चॉकलेट खाली फेकलं, मग इराला घ्यायचं होतं पण माऊने तिला उभं केलं. नंतर त्याला ती देत होती नारळ आणि करगोटा, तर तिने असं धरलं त्याला आणि नंतर ती त्याच्याकडे बघायची सारखी आणि तो तिच्याकडे बघायचा की काय चाललंय हे. कारण लास्ट टाईम रक्षाबंधनला त्याने तिला ओवाळू दिलं नव्हतं, ती तो खूप रडत होता तेव्हा, मग ते मिस झालेलं, म्हणून यावेळेस तो शांत राहिला आणि थोडा मोठा पण झाला तर समजतं त्याला. मग इराला बघून खुश झाला. नंतर त्याने तिला सेलिब्रेशन आणलं होतं गिफ्टमध्ये. मग त्याची मम्मा बोलत होती की हे दिदीला दे, दिदीला दे, तर तो देतच नव्हता, त्याला पण समजत नव्हतं. तो मस्त खेळत होता त्या सेलिब्रेशनसोबत. आणि इराला तिकडे बॅकग्राऊंडला सॉन्ग चालू होते, तर तिला डान्स करायचा होता, ती ती सारखी डान्स करत होती, ओवाळत पण नव्हती. आणि नंतर ते बॉक्सवरनं दोघांचे भांडणं सुरू झाली. नंतर तो घेत होता, ती मागत होती. मग असं करत करत दोघांना पण शांत केलं. नंतर सॉन्ग लावली आणि माऊने इराला आणि मम्माने वेदांतला घेऊन मस्त दोघांना डान्स करवला. डान्स करता करता त्यांना खूप छान वाटत होतं, दोघं पण मस्त एन्जॉय करत होते आणि सगळे बॅकग्राऊंडला त्यांना सपोर्ट करत होते. म्हणजे इकडे मामा आणि ते त्यांच्यासमोर डान्स करत होते, त्यांना बघून बघून ते दोघंजणं डान्स करत होते. आणि इराला डान्स करायला तर खूप जास्त आवडतं, म्हणून तिला औक्षण करतानाच डान्स करायची इच्छा होत होती. सो इराचा ड्रेस हा आहे भाऊबीजचा, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इराने कसं भाऊबीज सेलिब्रेशन केलं तुम्ही तर बघितलंच, तिच्या छोट्या छोट्या भावांना मस्त छान असं ओवाळलं. आता नेक्स्ट इयर तिला थोडं अजून समजेल, मग अजून छान ओवाळता येईल. या वेळेला आम्ही तिला केलं होतं थोडंसं. सो असं तिने ती खूप खुश होती पण छोट्या मुलांना बघून. सो असा आमचा दिवस छान गेला. So bye.